जय लहुजी.
जय लहुजी. आमचे परममित्र मान्य श्री मोहन खोडे साहेब, लहुजी शक्ती सेना जावळी तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचे आयोजन केलेलं आहे. तरी यातील प्रमुख उम उपस्थिती माननीय श्री जयवंत बाबर साहेब यांच्या व सातारा जिल्हा अध्यक्ष
सातारा जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब जाधव तसेच
सातारा जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुनील भाऊ भिसे, जिल्हा संपर्क प्रमुख रामदास पाटुळे व जिल्हा जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष माननीय सौ श्री अलका बोबाटे मॅडम व कोरेगाव तालुका अध्यक्ष महिला महिला अध्यक्ष सुनीता वायदंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये
कैलास भिसे, अलका बोबाटेबाई हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून सुशोभा वाढवावी ही विनंती. जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.
जय लहुजी.